आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था स्वतंत्र पार्किंग प्रशस्त गार्डन ची सोय स्वाद आपुलकीचा स्पेशालिस्ट तंदुरी चिकन अख्खा मुर्गी मटन रान चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील स्वादिष्ट मेजवाणीचे एकमेव ठिकाण आम्ही बर्थडे पार्टी किटी पार्टी लग्न समारंभाची ऑर्डरी स्वीकारू आजच अवश्य भेट द्या पत्ता बोरगाव रोड संपर्क चोवीस सतलगा शहरातील दी जनता बँक लिमिटेड सतलगा या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस कालावधीसाठी असणाऱ्या जनता विकास पॅनलला भरघोस मताधिक्याने यश परिवर्तन विकास पॅनलचा दुवा एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही सदल व शहरातील आणि पंचक्रोशीतील अनेक वर्षापासून पारदर्शी व्यवहार व निस्पार्थी सेवा यामुळे एक विश्वसनीय संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संस्थेची काल पंचवार्षिक निवडणूक शांततेत व सुव्यवस्थेत पार पडली यामध्ये पूर्वीपासून सत्तारूढ असलेल्या जनता विकास पॅनल यांना सभासदांनी बहुमूल मते बहाल करून भरघोस मतांनी विजय करून दिलं यामध्ये विजयी उमेदवार खालीलप्रमाणे सामान्य क्षेत्र ताडताळे आदगौंडा भाऊ तेलसंक विजयकुमार मल्लाप्पा देसाई रमेश अण्णासाहेब पडलाळे बाबू सत्याप्पा चंद्रकांत आपण गौंडा पाटील रायगुंडा श्रीपाल पाटील विद्यासागर रामगौंडा पत्नीकाई उदय कुमार बाजके अण्णासाहेब अप्पण्णा महिपती लग्म सोमराय सामान्य महिला मतक्षेत्र दीक्षित वर्षा विजय भेंडवाडे निर्मला सुरेश मागासवर्गीय अवर्ग जमादार अल्ला बक्ष पाचशा मागासवर्गीय ब वर्ग पिराजी संजय वसंत परिशिष्ट जाती क्षेत्र मेलाळे राकेश सुधाकर संस्थापक स्वर्गीय कुमार बदनिकाई यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या विचाराने कार्य करणाऱ्या जनता विकास पॅनल यांना यश मिळाल्याने सर्वत्र कौतुक केलं जात आहे भरघोस मताधिक्याने विजयी झालेल्या उमेदवारांच्या हाती मुख्य सूत्रे देऊन संस्थेचा विकास व्हावा अशी अपेक्षा सर्वसामान्य सभासदांनी व्यक्त केली त्याचबरोबर नवनिर्वाणचे संचालक अॅडव्होकेट श्री रमेश देसाई यांनी सर्व सभासदांचे निवडणूक अधिकाऱ्यांचे कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि प्रसार माध्यमांचे आभार मानले आणि सहकार केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले संस्थेचा पारदर्शी कारभार पूर्वीप्रमाणे सुरू राहील अशी सर्वांना ग्वाही प्रसार माध्यमांशी बोलताना दिली सदर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम <time> ಈ ಬ್ಯಾಂಕಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅತಿ ವ್ಯವಸ್ಥೆಯಿಂದ ನಡೆಸಿದಂತ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದ ಹರೀಶ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಮತ್ತು ಅವರೆಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದ ಎಲ್ಲ ಸಹಾಯಕ ಎಲ್ಲ ಸಹಾಯ ಮಾಡಿದವರು ವ್ಯವಸ್ಥೆ ಚುನಾವಣೆ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರು ಕೂಡ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಆಗಲಿ ನಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕಿನ ಸಿಬ್ಬಂದಿ ಆಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಮ್ಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಚುನಾವಣೆ ಆಗಿದೆ ನಾವೀಗ ಈ ನಾವೀಗ ಈ ಬ್ಯಾಂಕಿನ ಯಾರು ಇರಲಿ ನಾವು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಸೋಲಿ ಆವಿಲ್ಲ ಯಾರು ರೂಪಾಯಿಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಜೊತೆಗೆ ತಗೊಂಡ ನಾವು ಬ್ಯಾಂಕ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿದೆವು ಮತ್ತು ಈ ಕುಮಾರ ಅವ್ರನ್ನ ಪತ್ರಿಕೆ ಆಗಲಿ ಪ್ರಭಾಕರ್ತಿ ಎಸ್ ಆಗಲಿ ಮತ್ತೆ ಅವ್ರ ಹಳೆಯವರ ಕಮ್ಮಿ ಅವ್ರು ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಬ್ಯಾಂಕ್ ನಡ್ಸೋದು ಅದ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಬ್ಯಾಂಕ್ चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाइक करा कमेंट करा शेअर करा बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा